जमला आता. बबिता ताई इथंच भेटली. ओ बबी बबिता बबिता ताई बबिता ताई. शुभांगी चुप बस. अरे शांताताई, शांताबाईची ओळख आहे वाटते. अरे बबिता ताई, मी दोन तीन दिवसापासून खूप बिझी होती. माझ्या भावाला मुलगी झाली ना. अरे बापरे, छान झालं ताई. तब्येत कशी आहे मग आता? मी ऐकलं होतं तब्येत खराब आहे म्हणून तुमच्या भावजाईची. आता दोन दिवस सांगितले डॉक्टरना. आता आता आजचा एक दिवस, उद्याचा एक दिवस माहीतच पडते मग. बस झालं आता. मी घरी गेली, टरबूज ठेवलं की बस मनीषाच्या घरीच जातो. बबिता ताई, पाहतो तुमचं काय आहे तर घरदार पाहिनं हे ते सगळं आपली प्रोसेस राहिलीच करायची. चल बबिता, येतो मी. अरे थांबा ना ताई. नाही नाही, लय अर्जंट काम आहे मला, आठवलं आता. थांब ना थांब ना. शांताबाई टरबूज घेऊन चालल्या वाटते नाती नातासाठी. हा सखाराम भाऊ, आता ह्या भेटल्या मधात म्हणून बोलून राहिली. आता हिच्या पोराचा संबंध होते ना, इंजिनियर आहे ना हिचा पोरगा. इंजिनियर? कधी झाला इंजिनियर? शांताताई चला आपण तिकडे बोलू, घेऊ दे या लोकांना भाजीपाला. हे बोलली नाही. चला चला शांताताई चला. शांताबाई बचून संबंध करतो गड्या. या शांताताई. बरं ठीक आहे सखाराम भाऊ, मग मग भेटतो मी, मग भेटतो. पारे बा विठ्ठल, कसं जमाना आला. पोरं तर फसवतातच फसवतात लेकी बैले, पण पोराचे मायबाप बी काही कमी नाही आहेत. पाय पोराचं लग्न करायसाठी काही बी सांगतात. इंजिनियर पोरगा आहे काय तू तर राजा जगला नाही दिसते मला किती खेप. अरे बाबा रे देवा, पडसाला सगळं झालं नाही अजून. सांग, नाही विश्वास ठेवला होता. नाही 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 नाही, चौकशी करायला लागेल. बुड्ढा सापडलंच वाटते. काय मी सांगितलं काय? शांताताई या ना लवकर, मला वेळ होते ना मग. हो हो आली आली. बबिताताई लयच दूर आले हो, मला टरबूज भारी होऊन राहिलं. नंतर बोलता का आपण या विषयावर? पाच मिनिटं खाली ठेवा टरबूज, नाही तर. नाही ना, सांगा पटकन काय म्हणता. शांताताई मी म्हणत होते आता आपण साखरपुड्याची तयारी करू ना. आता आपली पसंती तर झाली. कशा करता बबिताताई तुम्ही? अजून घरदार पाहायला याचं राहिलं, सगळं राहिलं आणि डायरेक्ट कसा साखरपुडा करता? पोरीच्या पायाले दोरा बांधून ठेवता. तुम्हाला सांगतो बबिताताई, माझ्या भरोशावर पोरगी देऊन राहिले ते, आणि तुम्ही पोराचं काहीच लपवू नका. आज ना उद्या उघडं पडते. शांताताई माझ्या पोरगा इंजिनियर आहे. मी तुम्हाला काय सांगितलं? कलेक्टर तर सांगितलंच नाही. आणि तुम्हाला सांगतो मी, तुम्ही म्हणता इंजिनियर आहे, मी त्याच्या कंपनीत जाऊन त्याची चौकशी करणार आहो. मग माणसानं सांगितलं नाही. आता सांगा तुम्ही संबंध व्हायच्या पहिले काय आहे तो. शांताताई पुरी चौकशी करा तुम्ही त्याची. आणि घरदार पाहिले आजच येऊन जरा मग संध्याकाळी कायले वेळ लावता? मुलगा त्याला दोन दिवसानं आपण साखरपुडा करून घेऊ. बरं बरं, घरी जातो मी, सांगतो आणि मग तुम्हाला फोन करतो. हा ठीक आहे मग.
अरे बापरे, शांताबाईचे कान कोण भरले? मला वाटते हा सखाराम बुडाच आहे. चल आता घरी सांगतो मनोजच्या बाबाले. बापा बापा बापा, चांगला घाटा कशाशी आलो होतं, आता काय होते आणि काय नाही. पडला त्याच्यानी किंतु परंतु. तरी तो कोणाला बोलावलं नाही संबंधांनी. पाय तरी लोक तेल टाकतात. कशी तरी पोरगी भेटत होती. पाच वर्षापासून लग्नाला काढलं मनोज आले, पण एका पोरीचा पत्ता नाही. आता बहाणा केला इंजिनियरचा. आता हे काय होते काय माहीत, की येतील आता खायची. चल आता घरी सांगतो. अरे शांताबाई काय झालं? ते सांगा ना मला काय आहे तर त्या बबिताचा पोरगा काय करते? तो इंजिनियर नाही काय? <laughs> गेले विठोबा, इंजिनियर वावरातला इंजिनियर आहे वाटते कापूस याचा. शांताबाई फशीन काय तू? कोणाची पोरगी देऊन राहिली तर? तो पोरगा काही बरा नाही आहे, लफाट्या पोरगा आहे तो. त्यांना किती पोरीला चाटा दिल्या असतील. अरे बापरे, अरे सखाराम भाऊ, माझ्या सोनीची बहीण ही काय मनीषा, तिच्यासाठी पाहायला आलता ना? बरोबर आहे, म्हणून त्याच्या संबंधाने कोणीच नव्हतं. एक बाई होती, मावशी मावशी करे, ते चाट देऊन चालली गेली आता. बापरे सखाराम भाऊ, तुम्ही किती मोठ्या संकटातून वाचवलं तुम्हाला माहीत नाही. शांताबाई, आमचे असे काव्याचे पांडित असेच नाही झाले. कधी बी चार लोक सांगून संबंध करा आणि चौकशी करून संबंध करा. आजकाल लोक लय फसवणूक करून राहिले एकमेकाची. बरोबर सखाराम भाऊ, बापरे काढले तुम्ही आता. अरे सखाराम बाबा, आता पोराला पोरी भेटून नाहीत राहिले, काय करतील? काही ना काही जुगाड करावं लागते त्याले बी. अरे बापरे देवा, माझ्या सुनीच्या बहीणचं माझ्या हातानं काय झालं असतं देवा. अरे संगीता, संगीता थांब थांब. शांताबाई काय झालं? संगीता, त्या घरापाशी ते बबिता राहते ना हो त्या शेजारी. हा शांताबाई काय झालं मग? मी घरी गेली की तुझ्या घरी येतो. तू आता कुठे चालली? शांताबाई मी आता मैत्रिणीच्या घरी जातो आणि त्याच्या बाद मी घरीच जातो. अर्ध्या घंट्याच्या अंदर मी घरी जातो. ये ना, तू काय म्हणतो तर? हा घरी थांबतो, आलीच मी. आता हिच्या घरी गेली की सगळं चौकशी करून येतो. काय काम पडलं शांताबाईले काय माहीत. बरं पडू दे. अरे बापरे, त्याचा फक्त खोटं निघू दे ना. बबिता तुला चप्पल न घेणं म्हणा, या नावाची शांती नको म्हणतो. आणि आता अरे बापरे, मनीषाला नेलं या ना तो. अरे बापरे, चल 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 घरी चल लवकर. सविता इकडे बरं. आली आली आली. अरे बापरे, आईनं टरबूज आणलं. आई मला टरबूज लय आवडते. आई काय झालं तुम्हाला? कोण रागान घ्या तुम्ही? हम्म, बाबा भेटले वाटते रस्त्यात. काही बाबानं किचाकिची केलं तुमच्यासोबत. नाही नाही सविता, हे टरबूज घे. तू आई घरीच आहे ना? मनीषा घरी आहे ना? आई काय झालं मग सांगतो मी. हे घे टरबूज आणि कापान खा.
आई सांगा ना काय झालं. सविता मला त्या आईच्या घरून येते पहिले, मग सांगतो मी. मनीषाची भेट होते पहिले. मनीषाले काय म्हटलं आणि काय नाही, काय केलं आणि काय नाही. मी माझ्या भावाच्या गुंग राहिली, भाजाईच्या गुंग राहिली, म्हणून माझं लक्ष नाही. बापा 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 बापा, अरे बापरे, काही सांगतही नाही ताई. काय झालं तर? मनीषा घरी आहे का आई घरी आहे काय? काय सांगा बा. पण आईला वाटलं तशी बा पोराने नेलं तर मनीषाले काय म्हटलं काय नाही. तिने हुंड्याची तर मागणी नाही केली. आईला सांगून द्या लागेल, आई तुम्ही नाही म्हणू नका हुंड्यासाठी, इंजिनियर पोरगा आई, असा पोरगा गमवू नका आता. मनीषाला पहिले असं चांगलं चांगलं मागणी नाही येऊन राहिले. आता आई आले, आईला समजून सांगेन मी. आई लागू द्या पैसा लागला तर. हो माहिती पोरीला भेटतो म्हणे. मी तर समजले भला कलेक्टर आहे हा. आता बा नवीन काळाला टी व्हीत पाहतात तसं करतात, भेटत असेल बाई, विचारपूस करत असेल. मी पसंत आहो काय ते तिला त्याला विचारी मी पसंत आहो काय म्हणून भेट म्हटलं बाई. असं असं जर मग तसं सायले चप्पल न घेतलं असतं पोरीले काय, पोरीच्या मायले बी भेटून असं दिलं माय. आता पहिले मनीषाला विचारतो. अरे बाबा, संबंध करणं काही सोपी गोष्ट नाही राहिले बाबा. आमचा काळ गेला आता, लय चॅप्टर जग झाला आता हा. चल मनीषा येत. अरे शांताबाई, काय झालं शांताबाई? अचानक कसे काय आला तुम्ही? मनीषाले मनीषाला आवाज दे, मनीषाला आवाज द्या तुम्ही. काय झालं मनीषाले? मनीषा इकडे बरं लवकर, शांता काकू आले. आली आली आई. शांताबाई काय झालं? सविताले काही म्हटलं का तुम्हाला? तुम्ही शांत राहा, पहिले मनीषाला येऊ दे. अरे शांता काकू, मनीषा शांता काकू तुला भेटते. मनीषा मला खरं खरं सांगतो तू, तुला त्या मनोजने नेलतं ना फिरायला, कुठे नेलतं काय नेलतं आणि काय काय गोष्टी केल्या? मनीषा एकूण एक गोष्ट तू खरी खरी सांगतो मला हा? त्या जिंदगीचा सवाल आहे मनीषा. अरे बापरे शांताबाई काय झालं सांग मनीषा. शांता काकू तुम्ही एवढं घाबरून कोण राहिले? कोण? मी तुम्हाला खरं खरं सांगतो सगळं, पण तुम्ही टेन्शनमध्ये नका येऊ ना, बिमार पडसान. मनीषा बिमारीचं नको पाहतो, तू खरं खरं सांग काय म्हटलं तर. शांता काकू तुम्ही तर म्हणत होत्या की मनोज खूप श्रीमंत आहे, हे आहे ते नाही, अशीन श्रीमंत एक परी, पण मला माहिती आहे काय त्या दिवशी चहा प्यायले कुठं नेलं चहाच्या टपरीवर. मला असं वाटलं होतं सविता ताई बी म्हणे खूप मोठ्या हॉटेलमध्ये नेईन, खूप मोठं कधी न खाल्लेलं जेवण देईन, पण जेवण तर दूर, पण चहाच्या टपरीवर चहा दिला बाहेर आणून आणि आलूबोंडा रस्सा असं आलूबोंडा खाय म्हणे. मी म्हटलं मी बाहेरचा खात नसतो, मग मी खाल्लं नाही शांता काकू. अरे बापरे, अजून अजून काय म्हणे सांग, बोलला काय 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 बोलला, काही केलं का तुले, काही म्हटलं का तुले? शांता काकू मला काही नाही केलं, पण तुम्हाला सांगतो मला एवढं म्हटलं, मनीषा तुला आता मी सोनं आणणार नाही, माझा पगार झाला नाही सध्याशी, मग तुला मी लग्न झाल्यावर खूप मोठं सोनं देईन, नेकलेस मंगळसूत्र सगळं देईन. मी म्हटलं ठीक आहे मग.
मनीषा, याच्याशिवाय दुसरं काही नाही ना? नाही शांता काकू, काही नाही, बस चालला आलो आम्ही घरी आणि सांगितलं की आपण शॉर्टकट लग्न करू, शॉर्टकटच साखरपुडा करू, घरातल्या घरात टिक्का लावू, तुझ्या आईबाबाची बचत करतो मी, असं तसं गोष्टी करत जाय, याच्यावरती काहीच नाही शांता काकू. शांताबाई काय झालं सांग मग मला, सपा सपा सांग बा, माझी धडधड धडधड करते शांताबाई. हा ना शांता काकू, काय झालं मग? काही नाही मनीषा, मी तुम्हाला सगळं झाल्यावर सांगतो, सगळी चौकशी करतो. मी संगीताच्या घरी जातो, इकडच्या घरून चालली संगीताच्या घरी मी. सखूबाई, सगळी चौकशी केल्यावर आपण कोणाला म्हणू शकू ना, तसं कोणाच्या लेकराला आपण काही म्हणू शकत नाही. हा शांताबाई, बरोबर आहे तुमचं. तर मला सांगतो सखूबाई, आज आपण कायच्यात काही नाही आहे. तुम्ही काय म्हणसाल शांताबाई, आम्ही तुमच्या भरोशावर पोरगी दिली नाही, तुमच्या भरोशावर सगळं केलं, तुम्ही जबाबदार आहात. पण तुम्ही म्हणायचे पहिले मला समजते ना. सांगा तुम्ही, आता मी माझ्या भावाच्या ज्याने गुंतली होती दोन तीन दिवस म्हणून चौकशी करायची राहिली होती आणि हे पुढे पुढे चालले सगळे. आता पुढे चौकशी करू आणि मग सांगू त्याला काय आहे तर. मनीषा, हे तर सांगितलंच नाही तुम्हाला चहाच्या टपरीवर नेलं म्हणून. आयुष्यात कधी तू चहाच्या टपरीवर नाही गेली आणि त्या दिवशी कशी गेली? पाय आई, मनोजनंच म्हटलं अंदर नाही नेलं, बाहेर चहा आणला आई. मी तर चहा नव्हती घेत आई, पण तुम्ही सगळं जण म्हटलं असतं कोण असं केलं कोण असं केलं म्हणून मी चहा घेतला आई. पण काही समजून नाही राहिलं काय झालं तर शांता काकूले. थांब मनीषा, मी येतो सविताची भेट घेऊन आणि अजून एक दोन जणीची भेट घेऊन येतो मी. काय माहीत काय झालं तर, काय काय मनोज नोकरीवर नाही काय सांगा बा, नाही पण स्टँडवर सगळं सगळं वाटे ना त्याच्या बोलण्या चालण्याहून सगळं. पण चहाच्या टपरीवर कसं काय नेलं मला मग? नाही नाही, आवडत अशी एखाद्याले, एखाद्याला कसं साधं राहणीमान असते माझ्यासारखं. चल आई येईपर्यंत कामं करून घेतो. का रे मनोज, मग काही हुंडा नाही मागितला का तू? म्हटलं नाही का मनीषाले? बाबा तिला काय म्हणू मी, ती एवढी साधी पोरगी आहे, हा नाही हा नाही अशीच करते. बाबा मी जर तिला जास्त म्हटलं असतं ना, त्या बाबाले सोन्याची पोत करायला, हे करायला, ते करायला, तिला डाऊट झाला असता आणि तिने काय केलं असतं, घरी गेल्यावर सगळं सांगून दिलं असतं. मनोजचे बाबा सोन्याच्या पोतीचं नका पाहू ना, पहिले पोरगी भेटते काय याचं पाहिना. बबिता आता तू निगेटिव्ह बोलू नको, आपलं पसंती सगळं व्हायला आहे, व्हायला आहे नाही. शांताबाई भेटली होती आज. काय म्हणे बबिता, शांताबाई काय म्हणे? अरे बाबा आई तुम्ही काही काळजी करू नका, मनीषाला मला लय पटवलं, मनीषा हाव म्हणे सगळं. चुप बस रे. काय म्हणे बबिता शांताबाई? शांताबाई म्हणे तुमचा पोरगा इंजिनियर आहे, कुठे आहे काय आहे आम्ही सगळं चौकशी करू बरं म्हणे. मी दोन तीन दिवस गुतेल होती म्हणे माझ्या भावाच्या एजंदी, आता करतील ते खरी चौकशी. पण की मनोज आहे उठला सुटला की त्याला भांडणं करायला लोकांसंग. आई आता मला बोलू नको तू, मी थकलो त्या गोष्टी ऐकू ऐकू. जा मग करू नोकरी एखाद्या जागी जमते काहीतरी आताच्या आता करणं हो ना. ते शांताबाई चौकशी करीन तर काय सांगतील लोक, हा नोकरी नाही आहे, हा तर जंगल खेटे आहे. पाय पाहिलं म्हणच चांगले कपडे घालून चांगलं करून चांगलं बोलून फसत नाही पोरी. तू तर भला म्हणस चार पाच हजार रुपये कपडे खर्च करून टाकले. तू पाहिजे ना शांताबाईला सांगून, तुला सांगतो बबिता सगळं कारस्थानी फक्त शांताबाईच्या जवळ आहे.
मला वाटते शांताराम भोले भेटाव, आता शेवटचा चान्स आहे. हा म्हणूची बाबा शांताराम भोले तुम्ही खर्च पाणी करा, चार हजार गेले तर दोन हजार अजून जाऊ द्या. बरं ठीक आहे मग भेटतो मी शांताराम भोले. आई सगळं बरोबर होते, तू काही काळजी नको करू. काय होते रे बरोबर? फत्र बरोबर होते, बरोबर होते, बरोबर होते. साय पहिल्यापासून म्हटलं बरं शाळा शिक रे, नोकरी कर, दिशाने चांगला आहे, सगळं चांगलं आहे, कोणी म्हणणार नाही तू जंगल खटे आहेस म्हणून. पण ज्याला माहिती आहे तो देते ढपड वाजून. पाय आता काय आता उठणं करणं काही ना काही, बसेलच राहतं मठ्ठ्यासारखा. कधी मला बोलत जाय फक्त तू बस. शिकून सवरून वाया गेलं. सुषमा माय बाई शांताबाई, माय बाई शांताबाई कशी काय आली हो माझ्या घरी? किती दात बोलावून आली नाही. बस बस. हा सुषमा बरोबर आहे ते, त्या बोलवून बी मी आली नाही. मी नाही नाही म्हणत सुषमा तुले, पण कोणाचा जिंदगीचा प्रश्न असला लेकीबाईचा तर नाही. मला कधी कोणाच्या हातपाय बी जुळा लागले सुषमा तर मी जुळायला तयार आहे. कोणाचा जिंदगीचा प्रश्न असते ना. तुला मी विचारपूस करत होते जराशी. तू सून कुठे? त्या सुनीला आवाज दे ना. आहे ना शांताबाई? बबली इकडे बरं बबली. हा हा आली आई. शांताबाई विचार ना सुनील काय विचारतात?
आई झाली का तयारी? अरे शांता काकू खूप दिवसांनी आले आमच्या घरी तुम्ही. आई तुम्हाला म्हटलं मी, आई धाजूर करू नका आई, तुम्ही राहू दे, कंबर दुखते तुमची पहिले असतं, ऐकतच नाही तुम्ही.
बरं ते करते जाऊ दे. बबली हे शांता काकू पाय तुला विचारपूस करते काही, सांग बरं हे काकूले.
विचारू दे ना, सांगा ना काकू.
बबली बेटा ते आईच्या घरापाशी राहते ना ते बबिता, तो मोहन पोरगा ओळखते का तू?
बबले बबले काकू, बबले मोहन, हा ओळखलं ओळखलं शांता काकू ओळखलं. तुमच्या नात्यातली कोणी पोरगी पाहायला आले आलती का ती?
हा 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 बबली ओळखलं ओळखलं तू, त्याचं नाव मोहन आहे.
शांता काकू पाहिजे महिना सांगू नका तुम्ही, पण त्याची पोरगी देऊ नका तुम्ही त्याच्या घरांनी. त्यानं दोन तीन पोरी पाहिल्या, असंच फसवणूक केली, लग्न करतो करतो आणि हुंडा मागतात ते, आणि बस चाट देऊन देतात. आणि कोणाला सांगतात इंजिनियर हा, कोणाला सांगतात पोलीस हा, कोणाला सांगतात काही, कोणाला सांगतात काही. तेच ना बापटवाली बबिता काकू.
हा हा बबली तीच तीच बापकटवाली.
काकू ते बाई मोठे फर्रास आहे, तुम्ही त्याच्या मधात पाहिलं का किती जण आले होते लोक?
काहीच नाही बबली, दोन तीन जणच आले होते. काय करते होतो पोरगा?
काही नाही काकू, गावांनी डवरते तो, काहीच करत नाही तो. त्याचे मायबाप त्याले परेशान झाले, त्याचे मायबाप म्हणतात ते लग्न करून देतो आणि आम्ही चाललो जातो गावांनी.
अरे बाप रे बाप. पाय सुषमा, मी माझ्या भावजाच्या होते दोन तीन दिवस, त्याच्यामध्ये काही चौकशी केल्या गेली नाही. बरं झालं देवाच्या कृपेनं साखरपुडा नाही झाला.
पण गे शांताबाई, लग्न करायसाठी लोक काही बी सांगतात आणि जे लोक खरं सांगतात ते कोणी खोटं मानते आणि जे खोटं सांगतात ते खरं मानते. पाय एवढी चांगली गुणाची पोरगी फसत होती का नाही शांताबाई तुझ्या हातून. हा सुषमा बरोबर आहे. बबली कर बेटा कामं. चल येतो मी सुषमा.
आई तुम्ही रोज पण झाडझूड करायची, थांबा मी गॅस बंद करून येतो.
काय करतो देवा, बरं झालं बाबा भावाची पोरगी केली म्हणून जमलं. माया बंटीले चांगली बायको भेटली पण एक नंबर.
अरे महादेव आहे का रे घरी?
शांताराम भाऊ तुम्ही तर दिसले नाही मला काल दवाखान्यात, मी आली होती तर.
सविताबाई मला सांगते का कोणी काय झालं, पोरगा झाला की पोरगी झाली?
अरे तुम्हाला तेही माहित नाही काय? मुलगी झाली मुलगी झाबरूले. पण त्याच्या बायकोची तब्येत लय सिरियस आहे शांताराम भाऊ. काय माहित आता देवाच्याच इकडे आहे, वाचते की नाही वाचत बिचारी. आता झाली मी थोडा वेळ झाला.
महादेव कुठे गेला?
रोशनीचे बाबा थांबा येतात ते, आंघोळीला गेले ते. शांताराम भाऊ कोण तुम्ही नाराज नाराज वाटून राहिले आज?
काय करते बाबा, बायको भांडणच करते, किती म्हणा बोला, त्याच्यापेक्षा बाबांना बोलणं सोडून दिलं. पाहत बस बाबा काय करतो तू तर.
आले का शांताराम भाऊ? रोशनीचे बाबा जा ना तुम्ही दोघं जण दवाखान्यात झाबरूच्या पोरीले पायाले आणि बायकोची तब्येत समजते. मी आता थोडा वेळ झाला आली, मी आता आंघोळ बिंघोळ करतो, डबा करतो आणि मग अजून जातो दवाखान्यात. हा चला शांताराम भाऊ.
नाही रे बा महादेव, मी तर ते या आणि मला शांतीने हाकलून द्या, काय इज्जत राहील मग माई. त्याच्यापेक्षा महादेव मी नाही आलो तर पुरते.
शांताराम भाऊ येऊ नाटक नका करू ना तुम्ही, मला माहित आहे ना तुम्ही काय चीज आता.
चल बरं महादेव, चल वावरात जातो मी. आताच मी ठरवलं एक रात्रंदिवस कष्ट करायचे जंगलात जाऊन. लोकांनी म्हटलं पाहिजे की शांताराम मरशील रे बापा कष्ट करू करू. चल महादेव चल, काही थांबायला पुरत नाही गावांदी.
चल सविता येतो आम्ही. लफडेबाज माणूस, तुम्हाला तर माझ्यासारखी बायको पाहिजे होती, चांगलं धुवून धुवून खराट्यानं वहू घातलं असतं तुम्हाला. आता शांताबाई साधी बाई पडली म्हणून तुम्ही फायदा घेऊन राहिले. चल माय माई गुड्डी आहे ना झाबरूच्या बायकोजवळ लेकराला दूध पाजून राहिली व माय बाई. गुड्डी तशी लय चांगली आहे. हा मंडळी मैसून तशी लय चांगली आहे बरं, माया दयाची. समोरने तारीफ करायला लागत सुनीच्या, मागं तारीफ करायला लागते. तुम्ही बी तसंच करत जा. बिचारी माधुरी होईन चांगली. चला स्वयंपाक करतो, दवाखान्यात जातो. शांताबाईच्या मागं बिचारीच्या मागं लय काम आहेत हो, पण काय सविता साथ देते की नाही? खरं शांताराम भाऊ पाहायला जाता तुम्ही एक चक्कर पण.
पहिन रे बा मी वेळेवर.
अरे शा- शांताराम शांताराम भाऊ, शांताराम भाऊ.
कोण होय रे महादेव?
अरे का लाला भाऊ? शांताराम भाऊ, तुमच्या समोर एक अर्जंट काम होतं.
सांगा ना बाबा, कोणतं काम आहे तर? शांताराम हाजीर आहे तुमचं काम करायला.
राजा हो, तुमच्या घरवाले आता चालते माझ्या घरी. पोरगी पाहिली ना तुमच्या युवायची, पसंत आली हो राजा पोराले. तुम्हाला तर माहीत आहे आपल्या घरी कोणत्या गोष्टीची कमी नाही म्हणून आपलं सगळं लईनशीर लागेल आहे.
हा हा सगळं बरोबर आहे, माहिती आहे मला. मग काय म्हणते शांती, काय म्हणते मग? पोरगी देत नाही म्हणते काय?
कसं असते रे लाला भाऊ, जबरदस्ती थोडी असते की पोराची पोरीची पसंती असते ना. थांब ना हो महादेव भाऊ तुम्ही. अरे शांताराम भाऊ, पसंती सगळी झाली, साखरपुडाचा टाईम आला.
मग काय झालं?
तुमच्या घरवाली आली आली राजा आमच्या घरी, चौकशी करतो, असं करतो तसं करतो. तुमच्या घरवालीला समजून सांगा राजा तुम्ही जरा. आता जोडा घरात देवा घरून असते की नाही मग? शिक, शिक, इकडे इकडे.
हम्म.
शांताराम भाऊ लय माणूस जास्तच आहे बरं, मनात नका पडू.
थांब रे महादेव.
इकडे शांताराम भाऊ. मस्त की मारते बापा. शांताराम भाऊ, आपण खर्च पाणी करू तुमचा, काही टेन्शन नका घेऊ. तुम्ही बायकोला समजून सांगा फक्त, बायकोला एक गड्डी सरकून द्या.
लाला भाऊ, माझी बायको गड्डीला ऐकते काय? माझ्या बायको तर गड्डे एक ऐकून, माझ्या बायकोची जबान एक ऐकून, अशी शांती आहे माई.
अरे तुमच्या हाती आहे ना मग शांताराम भाऊ, इकडे या. तुम्हाला माहिती आहे मग लाला म्हणतात मला, आपण सगळ्याच्यात बसतो. धमकी म्हणसान धमकी ते बसतो आणि प्रेमानं म्हणसान प्रेमाने म्हणतो, सगळ्या गोष्टीत म्हणतो आपण. सांगून देता बायकोला तुमच्या.
ठीक आहे सांगतो मी, पण खर्च पाणी करावं लागेल तुम्हाला.
ते द्या ना हो सोडून. चला येतो मी, पहा मग काय आहे तर लवकर लवकर. शांताराम भाऊ नसते घरात गोटे नका घेऊ, चला वावरांदी, ह्या लालाच्या फसकटात पडू नका तुम्ही.
अरे महादेव, ते आधी खर्च करायला लावतो ना मी त्याले, दोघांचा खर्च पाणी करतो म्हणते ना तो, आपल्याला काय करावं लागते? बोलणंच आहे फक्त. तू तर जरा माझ्या संग शांतीने सांगेल समजून. अरे दोनाचे चार हात होऊन राहिले ना, झालं मग चल लवकर वावरात जाऊ आणि शांतीने सांगायला चल जाऊ.
सविता आई कुठे गेले तुम्ही? धावत पळत धावत पळत आई. तुला सांगतो सविता, हा आलता का नाही इंजिनियर पोरगा मनीषा पाहायले, त्याला ऐकलं मी. अजून बाकी चौकशी राहिली आहे, संगीताच्या घरी जायचं राहिलं, त्याला नोकरी नाही म्हणते, खोटे बोलले ते लोक आपल्यासोबत. आई खरंच काय तुम्ही तुम्हाला चांगला आहे, चांगला आहे. सविता मी म्हणू चांगला आहे, अजून आपण घरदार पाहायला नाही गेलो, काही नाही गेलो, आणि तो काम नव्हतं काय मनीषाला विचारपूस करणं.
सोबत गेलता पोरगा, आता काय म्हणे काय नाही. आई काय म्हणे, तिने सांगून दिलं शॉर्टकट साखरपुडा करू, शॉर्टकट लग्न करू, सोनं तुला मग करी. पाय म्हणजे त्याचं लग्न येऊन राहिलं म्हणजे पाच वर्षापासून लग्नाला काढला, गावांची डवरती म्हणते तो. आई आई आणि पण घे म्हणून त्याच्यासमोर कोणी पाहुणे नव्हते आले. मला शौक आलता, पण हे माधुरीचं मधात आलतं म्हणून हे आपण पाहिलं नाही. त्याला असं वाटलं आता हे पक्क्यातच होते लग्न. त्याला वाटलं हिने चौकशी केली नाही, काही नाही काही नाही, सगळं बरोबर होऊन जाते. पण पण मला डाऊट आला सविता. आई आता कसं? आई मी तर किती स्वप्न पाहिले आई, इंजिनियर आहे, असं आहे तसं आहे तसं आहे, म्हणून तुला सविता म्हणतो. झाल्याशिवाय काही एवढं खुशी नको मानत जाऊ म्हणून. जाऊ दे, काही काळजी नको करू, तिला याच्यापेक्षा चांगला पोरगा भेटेल. आई मा मनीषा बाई बाई मनीषाचं कसं होईल आता असं वाटलं. मनीषा किती खुश होती. आई मनीषाला सांगितलं काय तुम्ही? नाही, मनीषाला नाही सांगितलं अजून. मंडळी पाहून घ्या कसे फसवतात पोरं बी. पोरी फसवतात, मी असंच नाही म्हणत पोरं फसवतात, पोरी बी फसवतात आणि पोरं बी फसवतात. तुम्ही पोरीचं लग्न करताना पोराचं सगळं बॅकग्राऊंड पाहून घ्यायचं. पोरगा कसा आहे, नोकरी कुठे करते, त्याची चालचलन कशी आहे, तो व्यसनी आहे काय, सगळी चौकशी करायची, त्याच्या संबंधाने करायचा. पाहून घ्या, मी फसता फसता वाचले. तुम्हाला माहिती आहे बिचारी मनीषा किती गरीब गाय पोरगी आहे. जे सत्य असलं माणसानं ते सांगितलं पाहिजे. असे फसवणूक करून अगोदर तुटलं ते चालते, पण लग्न झाल्यावर दोन्ही जीवाचं मरण होऊन जाते. असं करू नका. पण त्याला तर आपण धडा शिकूच, पाहू आपण कोणत्या थरापर्यंत पोहोचते तो. मंडळी व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. तुमची साथ आहे हो शांताबाईले. खूप कमेंट आल्या, चला मग आपण नावं घेऊ. राधा अंकुश सिरसाट, सोनू वैराडे, इंदुताई नरडे, खुशी झाडे, अर्चना सवाई अमरावती. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. रुपाली अनिल साखरे, मेघना चाटे, पूजाताई सोईतकर, अश्विनी गहुले. मंडळी शांताबाईला खूप छान वाटलं, तुम्ही सर्वांनी कमेंट केल्या झाबरूच्या बायकोसाठी. देवाला प्रार्थना करता, हे करता ते करता, खूप बरं वाटलं हो शांताबाईला. देवाच्या कृपेनं तुमच्या कृपेनं माधुरी वाचून जाईन असं वाटते सर्वांच्या आशीर्वादात माधुरीले. आता उद्याच्या भागात दाखवू आपण माधुरी चांगली होते वाईट होते, सर्व तुम्हाला दाखवतो उद्या. चला मग स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.